विलेपार्ले येथील जैन मंदिर तोडल्यामुळे प्रशासनाच्या व पहलगाम येथील पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ साक्री शहर कडकडीत बंद. विलेपार्ले येथील सुमारे तीस वर्ष जुने आणि जैन समाजाचे श्रद्धास्थान असलेले जैन मंदिर मुंबई महानगरपालिका प्रशासनाने बेकायदेशीरपणे तोडल्यामुळे संपूर्ण जैन समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेमुळे जैन बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून देशभरातून निषेध व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर भारतभरात जैन मंदिरावर व साधू संतांवर होणाऱ्या हल्ल्याचे वाढते प्रमाण चिंताजनक असून सर्व जैन समुदाय या प्रकारच्या घटनांचा तीव्र निषेध करतो. दरम्यान मंगळवारी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांची हत्या करण्यात आली. लष्कराच्या गणवेशात असलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांचे धर्म विचारून हिंदू असल्याचे समजल्यावर त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या भ्याड आणि अमानवीय हल्ल्यात देशभरातून तीव्र निषेध केला जात असून साक्री शहरात आज संपूर्ण बंद पाळ पाळून निषेध मोर्चा काढण्यात आला. या सर्व घटनांमुळे देशातील धार्मिक सहिष्णुता आणि कायदा सुव्यवस्था याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन कठोर पावले उचलणे आवश्यक आहे, अशी मागणी सकल जैन समाज व हिंदू बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
म्हणजेच बावीस चारला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांनी जो त्या ठिकाणी भ्याड हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप पर्यटकांचा सत्तावीस जणांचा त्या ठिकाणी बळी गेला. म्हणून आज या साक्री तालुक्यातील सकल हिंदू समाज सर्वांनी या गोष्टीचा त्या ठिकाणचा ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी गेलेले पर्यटक या पर्यटकांना त्या अतिरेक्यांनी जात विचारून, नाव विचारून, जात विचारून त्या ठिकाणी त्यांना नमाज पठण करण्यासाठी सांगितलं, पण जे खरे हिंदू होते त्या हिंदूंनी त्या ठिकाणी नमाज पठण केलं नाही आणि अशांना शेवटी त्या अतिरेक्यांनी समोर गोळ्या घातल्या. असे सत्तावीस जण या हिंदुस्थानमधले भारतातले नागरिक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमावा लागलेला आहे आणि त्यातले महाराष्ट्रातले सहा पर्यटक हे त्या ठिकाणी त्यांचा जीव गेलेला आहे, त्यांना जीव गमावा लागलेला आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज, सर्व साक्री तालुक्यातले व्यापारी असोसिएशन, जैन समाज, सर्व हिंदू समाज या ठिकाणी आज या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी शासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत की ह्या अशा होणाऱ्या घटना ह्या निश्चितपणे बंद झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी शासन स्तरावरती केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावरती याची पावली उचलली पाहिजेत. त्या संदर्भात माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा आणि माननीय गृहमंत्री यांची तातडीची बैठक देखील झालेली आहे. निश्चितपणे ते या ठिकाणी त्या पहलगामच्या या झालेल्या हिंसेवरती निश्चितपणे कार्यवाही करण्यासाठी ही बैठक महत्त्वाची झालेली आहे. पण तरी देखील सर्व समाज एकत्र येऊन आज या ठिकाणी त्या गोष्टीच्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत आहोत आणि शासनाने या बाबतीत निश्चितच सरकारने या बाबतीत निश्चितच पावलं उचलून त्या भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने शासन निश्चितपणे पावलं उचल असं मी सर्व सकल हिंदू बांधवांच्या वतीनं मी सरकारला आणि शासनाला म्हणजे आव या ठिकाणी आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर कार्यवाही करावी. जे झालेलं आहे त्या ठिकाणी झालेला नुकसान आणि त्या ठिकाणी केलेला हल्ला हा देखील या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि त्याचा देखील या ठिकाणी शासनाने नोंद घेतली पाहिजे.
मी बोलो भारत माता की, सियावर रामचंद्र की, भगवान महावीर स्वामी की. आज साक्री शहरातील सकल जैन समाज, पूर्ण हिंदू समाज जे काही आपल्या जम्मू काश्मीरमधील आपल्या हिंदू बांधवांवरती, हिंदू भगिनींवरती अक्षरशः जात विचारून हल्ला केला, गोळी झाडली गेली, त्या विषयाचा आम्ही सकल जैन समाज, सकल हिंदू समाज आज निषेध करण्यासाठी आज येथे आलेलो आहोत. आणि दुसरं कारण म्हणजे आम्ही नऊ एप्रिल रोजी पूर्ण विश्वामध्ये सकल जैन समाजाच्या वतीने नवकार महामंत्राचा जाप केलं. विश्वामध्ये ह्या मंत्राच्या द्वारे आम्ही समतेचा, अहिंसेचा आणि सत्याचा संदेश दिला. दहा एप्रिल रोजी आम्ही भगवान महावीर स्वामीजींचा जन्मकल्याणक दिवस मनवलो मनवतो. ह्या जन्मकल्याणक दिवसाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण विश्वाला मानवतेचा, सत्याचा आणि अहिंसेचा संदेश दिला. आणि ही कार्यक्रम होऊन आठवडाभरही होत नाही तेवढ्यात मध्य प्रदेशच्या भूमीवरती जी जैन संतांची शिदोरी आहे, जे जैन संत जे संसाराचा आजीवन त्याग करतात आणि भारतभर पायी भ्रमण करून प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक माणसाला सत्तेचा आणि अहिंसेचा ते संदेश देतात, अशा आमच्या जैन साधू संतांवरती जो काही भ्याड हल्ला करण्यात आला, अतिशय वाईट वाटतं सांगताना का तो हल्ला झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत मुंबईच्या विले पार्लेच्या पूर्वामध्ये जो प्राचीन असा जैन मंदिर होता त्या मंदिरावरती हे प्रशासन बुलडोझर चालवतं. बीएमसीचं हे प्रशासन बुलडोझर चालवतं. मला सांगताना वाईट वाटतं, युपीमध्ये बुलडोझरचा उपयोग हिंसेला संपवण्यासाठी केला जातं आणि आपल्या ह्या प्रशासनाने बुलडोझरचा उपयोग इकडे अहिंसेला संपवण्यासाठी केला. युपीमध्ये बुलडोझरचा उपयोग असत्याला संपवण्यासाठी केला जातो, इकडे ह्या प्रशासनाने बुलडोझरचा उपयोग सत्तेला संपवण्यासाठी केला. आजच्या ह्या मूक मोर्चाच्या माध्यमातून मी डॉक्टर आशिष भरत जैन, सकल जैन समाज व्यापारी असोसिएशन, साक्री तालुक्या साक्री शहरातील सकल हिंदू समाज आज आम्ही निवेदन एवढंच देतो की ह्यासाठी कठोरात कठोर कारवाई करावी आणि भविष्यामध्ये पुन्हा असं प्रकरण होऊ नये, नाही झाल्यास तर हिंदू समाज काय असेल ते आपल्याला दाखवीन. एवढं बोलून मी
च्या वतीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. मुंबई येथील जैन मंदिराचं अतिक्रमण हटवलं, परंतु शासनाने कारवाई केली, फक्त त्याला निलंबित केलेलं आहे. पण आमची मागणी आहे की त्याला बडतर्फ केलं पाहिजे, सेवेतनं कायमचं बडतर्फ. ज्या इंजिनियरने त्या मंदिर पाडण्याचा आदेश काढला किंवा निर्णय घेतला त्याला कायम निलंबित नव्हे तर त्याला सेवेतनं कायमचं बडतर्फ केलं पाहिजे. आणि मध्य प्रदेशमध्ये आमचे संत जैन मुनी यांच्यावर काही हल्लेखोरांनी हल्ला केला, म्हणून या अशा संतांच्या भूमीमध्ये, संतांच्या देशामध्ये माझ्या संतांवर जर अन्याय होत असेल तर सकल हिंदू समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जम्मू काश्मीरमध्ये जेव्हापासून सरकारने राज्यपाल शासन होतं तोपर्यंत काही झालं नाही. आणि हा फारुख अब्दुल्ला त्यांचा मुलगा जेव्हापासून मुख्यमंत्री झाला आणि पहिल्यांदाच या ठिकाणी कोणाची जात विचारली नाही, कोणाचा पंथ विचारला नाही, फक्त तुम्ही कोणत्या धर्माचे आहे आणि जर सांगितलं त्याला विचारलं ते कलमा पडून दाखव, अशा पद्धतीने क्रूरतेने पाकिस्तानने आपल्या देशातील हिंदूतील बघा जे सत्तावीस जण वारले आहे ते एका राज्याचे नव्हे, माझ्या भारताच्या सर्व अभिजंग अंगाचे, कोणी पश्चिम बंगाल, कोणी कर्नाटक, कोणी महाराष्ट्र, कोणी गुजरात, अशा अनेक जणांना सत्तावीस जणांना शहीद केलेला आहे. परंतु याच्यावर आपण सुद्धा नागरिकांनी सावधान राहिलं पाहिजे. सरकारच्या वतीनं या पाकिस्तानला ईट का जवाब पत्थरचे दिला जाणार आहे आणि आपण सुद्धा आपल्या आजूबाजूला कोणी पाकिस्तानी नागरिक विजा काढून या ठिकाणी आपल्या देशात आला असेल तर आपण आपल्या स्थानिक प्रशासनाला सांगून गेल्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये सिंधू नदीचं पाणी सुद्धा सरकारने बंद केलेलं आहे. आणि या देशात हा जुना भारत नाही राहिला, हा नवा भारत आहे आणि हा भारत विश्वगुरुवाने होणार आहे, हिंदू राष्ट्र होणार आहे. म्हणून आज सकल जैन समाज, आज सर्व तालुक्यातील हिंदू सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आलेले आहेत. जे काही हे चाललेलं आहे, जे हिंसक लोक आहे, डॉक्टर साहेबांनी बरोबर सांगितलं की जे योगी आदित्यनाथ जे हिंसा करतात त्यांच्यावर बुलडोजर चालवतात, पण मुंबई महानगरपालिकेने जे अहिंसाचा मार्ग दाखवतात त्यांच्या मंदिरावर बुलडोजर चालवले अत्यंत चुकीचं आहे. माझ्या जैन मुनी आज ते बिना चप्पलचे आपण दोन मिनिटं पायावर उभं उन्हात राहू शकत नाही, त्यांचं आयुष्य घर दार त्याग करून बिना चप्पलचे कुठलंही वाहन न घेता पायी चालतात. अशा संतांचं पाऊल आपल्या घरी लागणं त्यांचं दर्शन महत्त्वाचं नाही. असे काही विद्रोही लोक अशा संतांवर हल्ला करतात, यांना मध्य प्रदेश सरकार आदरणीय मोहनजी यादव त्या ठिकाणचे मुख्यमंत्री आहे यांना सुद्धा पत्र लिहून आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पुढच्या आठवड्यात भेटून मी निवेदन देणार की जो अधिकारी निलंबित केला आहे त्याला बडतर्फ करा, असं मी त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. सर्व या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व धर्माचे आणि सर्व माझे हिंदू समाज आले, सर्वांचे आभार. सर्वांनी निषेध व्यक्त करायचा आहे. मित्रांनो, ही वेळ आता सगळ्यांनी एकत्र यायचं आहे, कारण की पाकिस्तानमध्ये आता काही राहिलेलं नाही, म्हणून भारतामध्ये काहीतरी इन्साफ होईल या प्रयत्नांनी हे लोक करत आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की दोन मिनिटं आता सगळ्यांनी श्रद्धांजलीला उभं राहायचं आहे.
शासन नायक श्रमण भगवान महावीर स्वामीला वंदन. आमच्या जैन धर्मियांचे आस्था आणि केंद्रबिंदू मुंबई विले पार्ले येथील श्री पार्श्वनाथ दादा मंदिराचा ज्या प्रशासनाने तत्परतेने जमीनदोस्त केले आणि मध्य प्रदेशमध्ये आमच्या जैन साधू संतांवरती जे हल्ले झाले, या काही काळामध्ये आमच्या जैन धार्मिक स्थळांवरती व आमच्या साधू संतांवरती जो भ्याड हल्ले होत आहेत त्याचा आम्ही तसेच पुर पुल पुलवामामध्ये पहलगाममध्ये जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून जो हत्याकांड केला त्या हत्याकांडाचाही आणि आमच्या सर्व जैन धार्मिक स्थळांचा साधू संतांना होणाऱ्या हल्ल्यांचा आम्ही साक्री सकल जैन समाज, साक्री शहर सर्व व्यापारी असोसिएशन तसेच सर्व साक्री तालुक्यातील हिंदू धर्मीय बांधव तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत. आज आम्ही साक्री शहर कडकडीत बंद ठेवून तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आमच्या भावना जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री तसेच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम प्रशासनाने करावे. आज आम्ही मूक मोर्चा शांततेने साक्री गाव बंद ठेवून काढलेला आहे. यापुढे असे कुठल्याही धर्मावरती हल्ला झाल्यास आम्ही शांत बसणार नाहीत, ही सकल साक्री तालुक्याच्या व्यापारी व हिंदू धर्मियांतर्फे आम्ही आज प्रशासनाला सांगू इच्छितो. या सर्व गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध करतो.
पुढाकार घेतला, जैन समाजाने हा पुढाकार घेतला. ऋषी मुनींवर होणारा अत्याचार, त्याचबरोबर जैन मंदिरच्या संदर्भात मुंबईत जी घटना घडली, खरं म्हणजे हा समाज एकदम शांत समाज आहे, मोर्चा किंवा अशा गोष्टीमध्ये ते कधी पडत नाही, पण आज ही वेळ त्यांच्यावर आली म्हणून आम्ही सर्व समाजाचे सर्व गावकरी, आम्ही सर्व पक्षीय त्यांच्या पाठीशी आहोत. त्याचबरोबर बावीस एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला जम्मू काश्मीरमध्ये झाला, अशा हल्ल्याचा आम्ही राजकीय पक्ष नव्हे पण एक हिंदू म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या पद्धतीत हल्ला झाला या प्रत्येक प्रत्येकाने डोळे उघडायची वेळ झालेली आहे. कोणाला स्पष्ट बोलायची सवय नाही. हा समाज जाऊ द्या या शब्दावर जास्त जातो. म्हणून माझी विनंती आहे, आपण कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, ना पहिले होतो ना आज आहे ना उद्या आहे. पण वारंवार धर्मावर जर आक्रमण होत असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपण हिंदू धर्माचे रक्षक आहोत, हे आपण कोणी विसरता कामा नाही. कारण ज्या पद्धतीत भारतामध्ये मुस्लिम बांधवांना कट्टरता शिकवली जाते आणि कट्टरता शिकवता शिकवता त्यांना हिंसाकडे वळत वळवलं जातं, जी पद्धत चालू आहे, माझ्या मुस्लिम बांधवांना पण माझी विनंती आहे की ज्या पद्धतीत तुमचे ब्रेन वॉश केले जातात, ज्या पद्धतीत आपल्या भारतात असणारा आपला मुस्लिम बांधव, खरोखर मी सांगतो नव्वद टक्के मुस्लिम बांधव चांगला आहे, पाच दहा टक्के असे असतात की ते ह्या भूलतापाला बळी पडता. म्हणून माझी विनंती आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, एकत्र शिकायचंय, एकत्र आमच्या मयतीला तुम्हीच याल आणि तुमच्या मयतीला आम्हीच येऊ. म्हणून सगळ्यांनी एक एकीने आपण बरोबर राहायचं. आम्ही शिवसेना तर्फे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, त्याचबरोबर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.